हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सकाळचे किती वाजलेत, किती वाजलेत बघायला उठली होती मी आणि मोबाईल घेऊन इकडे निघून आली. एक मिनिट, आपण बघूया किती वाजलेत ते. तर सकाळचे वाजलेले आहेत 9:15, 9:15 वाजलेले आहेत आणि चौधरी साहेब गेले मगाशीच कामाला आणि मी करते माझ्यासाठी चहा. आणि आजच्या सकाळच्या जेवणाचा मेनू दाखवू का? थांबा एक मिनिट. लय पसारा पडलाय पण बरं का, अजून स्वयंपाक नुकताच झालाय. चहा गरम करायला ठेवलाय. एक मिनिट हा. म्हणून दूध द्यायचे तुला, दूध द्यायचे नक्तीला. इकडे शेंगा उकडलेले आहेत भुईमुगाच्या, तिकडे भाजलेले आहेत. इथं मटकी बटाटा बनवलाय, इथं अण्णांसाठी खिचडी बनवली साबुदाण्याची आणि इकडे भाकरी. तर असा आहे आजचा जेवणाचा मेनू आणि मस्तच लागते उकडलेल्या शेंगा. आज अण्णांचा उपवास आहे, रविवार असतो. आता मस्त चहा पिते आणि मग बाकीच्या कामाला लागूया. <laughs> चहा जरा हवेशीर बसून पिते. काय ना, घराला आमच्या खिडकी नाही, ही एकच छोटीशी खिडकी आहे अशी. <clears throat> मग गरम होते. पाऊस पडल्यापासून जरा जास्तच गरमी वाढली, सारखं घाम घाम. म्हणजे काय कसं वातावरण झाले, दमट वातावरण झाले, दमट. उन्हाळ्यात कसं कडक वातावरण होतं, एकदम गरम, तसं नाही आहे पण आहे ना दमट झाले, नुसतं घाम उकडल्यासारखं होते सारखं. चला तर चहा ओतून घेते. आता मस्तपैकी हवेला बसून चहा पिते बाहेर खाटवर आणि नंतर बाकीच्या कामाच्या तयारीला. चहा मी खूप कमी केलाय बरं का, पहिल्यांदाच असं माझ्या मनात आलं की आपण चहा कमी करायला पाहिजे आणि सोडू काय शकत नाही मी, मला खूप चहाची सवय आहे, पण मी कमी करू शकते नक्कीच, कारण ना माझं वजन वाढलंय, गाल बिल एकदम <laughs> गोबरे झालेत. मग वजन कमी, काम शेतातली कामं चालू झाली की मनाने आपोआप वजन कमी होईल, पण तरी पण वाटलं चहा थोडा कमी करते. बघा ना, खाऊन खाऊन शेंगा कुचके कुचके राहिले त्याच्यात, शेंगदाणे एकदम छोटे छोटे निघायला लागलेत.
मोठी बघून शेंग घेतली मी. बघूया केवढीसे शेंगदाणे निघतात त्याच्यात. ह्याच्यात तर काहीच नसणार आहे बरं का. एवढी मोठी शेंग आणि एवढीसा शेंगदाणा. आणि इकडं चहा घेतलाय मस्तपैकी प्यायला. <laughs> लहान मुलासारखं काम झालंय माझं. शेंगा जरा जास्त उकडल्या गेल्या, गाळ झाल्यात एकदम. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने शेंगा खाता? भाजता की उकडता की अजून काय बनवता वेगळं भुईमुगाच्या शेंगांचं? कमेंटमध्ये नक्की सांगा. शेंगांच्या नादात माझा चहा थंड होईल. आज सकाळी चहा घेतला नाही, त्याचं कारण असं की मला थंड चहा आवडत नाही आणि उशीर व्हायला लागला होता, म्हणून जेवण बनवायलाच पहिली लागली. मग जेवण बनवत बनवत चहा थंड होऊन जातो, म्हणून म्हणलं थंड चहा पिण्यापेक्षा जेवण बनवल्यानंतर निवांत चहा पिईल बसून. तर आता बनवून घेतलंय, पाणी पिते थोडं, नाही तर चहाची चव कळायची नाही. बसून बसून बघायचं का काय उद्योग केलाय मी बरं का. हे माझ्या बाबुनी नाही बरं का, हे माझ्या बाबुनी नाही अजिबात. शेरू थांब ना, एक आपण फोटो घेऊया. इकडे बघ ना, ह्याच्यात ह्याच्यात बघ ना बाबा, इथे बघ ना. नको नाही काढायचे फोटो. बघ ना रे शेरू, हे बघ कोण आहे.
छान फोटो आला, मस्त आला फोटो. हा, मी तुम्हाला दाखवत होती काय उद्योग केलाय. ही बघा शेंगा सगळ्या फिनिश. म्हणजे बाबू इथं बसले इथं. आणि इकडे बघा कसं काय केलंय, सगळ्या वट्यावर शेंगाची टरपली फेकलेत. तर असं काम वाढवलंय. खरं तर आळसच घुसलंय अंगात आता. लय वेळ झालं शेंगा खात बसलेली. म्हणजे बाल, ही म्हणजे शोना, ही म्हणजे बाबू, ही म्हणजे चित्ताड, एवढी एवढी चित्ताड माझं. तर चला मंडळी, 5-10 मिनटं लोळली, थोडा वेळ मोबाईल बघितला, कालचा व्हिडिओ अपलोड केलेला त्याला थंबनेल बसवलं बसून बसून. आणि त्या सगळ्या नादात मी शेंगाची टरपाली कुठं कुठं फेकली माझी मलाच कळले नाहीत. तर माझ्याकडे पण शेंगा असतात बरं का शेतामध्ये आमच्या, पण 2 वर्ष मी शेंगा माझ्या उपटून गुरांना घातल्या, म्हणून ह्या वर्षी केल्या नाहीत. आणि ह्या वर्षी लोकांनी केल्या, मी केल्या नाहीत, तर लोकांना किती पण शेंगा झाल्या आणि मला शेंगा नाहीत ह्या वर्षी. पण मला काही वाईट वाटत नाही शेंगा नाहीत म्हणून, कारण आम्ही गुरांसाठी हिरवं केलं होतं, तर ते हिरवं गुरांना पुरलं छान वैरण काडी. शेंगा काय शेंगदाणे विकत खाते, पण गुरांना हिरवं नाही मिळालं तर त्यांना काय घालायचं ना. म्हणून मला काय एवढं अवघड नाही वाटलं की आपल्याकडे शेंगा नाहीत म्हणून, पण फक्त असं खाताना असं वाटलं की आपल्याकडे नाहीत म्हणून आपल्या लोकांनी दिल्या, चालायचंच. काही पाणी प्यायची नाहीत गुरं म्हणून वैरण केली गुरांना. आता म्हणलं गुरांची वैरण होईस तर कपडे धुवून टाकते, मग पाणी पाजून बांधून मग जाते.
वैरणी बघ झोपल्यावर असं होतं.
माझं करते.
आमची गुराला कसला कारभार सकाळी ह्याने लांब लांब कापून मला आता एवढं तीन चार मशीन मध्ये तर दोन चार पाड्या केल्या सगळं खाऊन आणि एका बाईची आता आम्ही अशी बी टाकतो केळी
मी तर तोडून टाकते.
तरी खात्यात आहो.
केळी खराब झाली तर कुऱ्हाडीने तोडते मी वैरण.
कसले नासत नाही त्या शिकायला.
आमची बी लई नाही बरं का नासत, पण एवढं तेवढं आता आमचा कडबा थोडा भिजलाय ग,
हा.
एवढं तेवढं नास होणारच.
त्यांना म्हणते चला, ते म्हणलं बाबा बी आलं नाही हॉटेलवर, आला असं तासात जाऊन चाललं तिथं लागते की माणूस एकटं.
आणि तिच्याच भावकीतली पोरगी केली माझ्या मावशीच्या दिराच्या पोराला,
हम्म. ती काय आणखी जायची.
आणि त्यांनी काय पत्रिका नाही छापल्या, पण फोन आलता परवा दिवशी काकाचा लग्नाला ये म्हणून. पण आता भंडारा बी आहे.
कुठं म्हणून जावं एका माणसाने? तर मंडळी, हा विषय चालला होता की लग्नाला कोण जाणार आहे आणि कोण भंडाऱ्याला जाणार आहे. तर माझ्या आईच्या गावामध्ये आज मृग नक्षत्र निघतं ना, त्या टाईम त्या दिवशी जोडा दिवशी भंडारा असतो, म्हणजे मिरगाचा भंडारा म्हणतात. तर पुरणपोळीचं जेवण असतं. त्या गावातले आजूबाजूच्या गावचे सगळेजण जेवायला जमतात त्या दिवशी तिथं आणि पूर्ण गावातल्या महिला पुरुष मिळून सगळेजण जेवण बनवतात. तर खूप मोठा भंडारा असतो. पण आज माझ्या मोबाईलला योगायोगाने चार्जिंग कमी आहे, त्यामुळे मला काही शूट करता येणार नाही. मी एक वर्ष केला होता भंडाऱ्याचा व्हिडिओ शूट, तर तुम्ही तो माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. हिंदीमध्ये शूट केलेला आहे तो मी. आणि तेच माझी जाऊबाई म्हणजे माझ्या एका आमच्या धाकट्या सासूच्या भावाच्या मुलाचं पण लग्न होतं, माझ्या मावशीच्या दिराच्या मुलाचं पण लग्न होतं. अशी लग्नांची तारीख पण आजची मोठी होती आणि भंडाऱ्याची तारीख पण होती. तर मी लग्नाचं सगळं कॅन्सल केलं आणि देवाचा प्रसाद घ्यायला जायचं योग्य वाटलं मला, म्हणून मग मी तिकडेच जाणार आहे. आणि ही माझी तीच गडबड चालू होती. तर जायचे आता भंडाऱ्याला. आणि एका काकांनी मला विचारलं की तुझ्या आंब्याच्या लोणच्याचं काय झालं, तू आंबे आणले आणि खराब झालं का काय लोणचं घातलेलं? म्हणजे आमच्या भाषेमध्ये त्याला म्हणतात खार घातलेला. तू खार घातलेला दाखवलं नाही, आंबा आणलेलं दाखवलं आणि खार घातलेला दाखवलं नाही, मग खार तुझा खराब बिराब झाला का काय? तर नाही झाला माझा खार तो खराब, म्हणजे लोणचं माझं खराब नाही झालं. त्या काकांना तर मी सकाळीच बोलली, पण मला असं वाटलं की यूट्यूब फॅमिली त्यांना पण विचार पडला असेल, तुम्हा सर्वांना पण, की हिने आंबे तर आणले आणि आंब्याचं काय केलं, परत दाखवलंच नाही काय. तर झाले असं की माझ्या मोबाईलला चार्जिंग वगैरे जे प्रॉब्लेम असतात आणि पाऊस बिऊस चालू होता, त्यामुळे मी कैऱ्या फोडल्या, त्याचं लोणचं पण घातलं, पण ते शूट काय केलेलं नाही. तर मी तुम्हाला दाखवते नंतर की ते लोणचं कसं झालेलं आहे. छान मुरले. आणि काय झालेलं आहे, मी त्याच्यामध्ये मसाला वगैरे नाही घातला आहे. आता तुम्हाला मसाला न घालण्याचं कारण सांगते. त्याच्यामध्ये फक्त हळद आणि मीठ लावून त्या कैऱ्या मुरायला ठेवल्या होत्या. तर त्याचं झालं असं की माझ्या आईच्या दरवाजामध्ये जो आंब्याचं झाड आहे ना, ते आंब्याचं झाड म्हणजे गेल्या वर्षी, गेल्या 2 वर्षापासूनच त्याला फळ यायला लागले. तर गेल्या वर्षी जरा कमी प्रमाणात आले होते. त्याच्या सुरुवातीला पहिल्या वर्षी त्याला फळ जेव्हा आलं होतं का, तेव्हा उगाच कुठंतरी कुठंतरी एक एक आंबा असं पाठीभर आंबे निघाले होते त्याला. आणि मागच्या वर्षी 4-5 पाट्या निघाल्या असतील आंब्याच्या, पण त्या कच्च्या कैऱ्यात ना तोपर्यंत खूप खारट सॉरी आंबट लागते आणि पिकल्यानंतर गोड लागते. तर ह्या वर्षी इतका आंबा लकडून गेला, खूप आंबे लागलेले त्याला. तर माझा भाऊ काय बोलला छोटा की आपण याचं लोणचं करूया, बहुतेक हा लोणच्याचाच आंबा आहे, कारण कच्ची कैरी ना खायला जिभेवर घेताच येत नाही एवढी आंबट लागते ती कैरी. म्हणून मग आम्ही पहिल्याच वर्षी यावर्षी मी पण आणि माझ्या मम्मीने पण त्याचं लोणचं केलेलं आहे. तर असं वाटलं सगळा मसाला वगैरे आपण त्याच्यात टाकायचो आणि ते खराब बिराब झालं तर पूर्ण मसाल्याची पण वाट. आंबे काय फुकट आहेत, घरचेच आहेत चला, पण मसाल्याची वाट लागेल ना सगळ्या, एवढी मेहनत तर वाया जाणार. म्हणून मसाला वगैरे आम्ही नाही टाकलाय, फक्त मीठ आणि हळद. आईने पण तेच केले आणि मी पण मीठ आणि हळद टाकून बघितलंय की कसं मुरतंय ते. तर छान मुरले बरं का. मला पण माहिती नव्हतं हे कसं मुरले ते. काल पाणी सुटायला चालू झालं होतं आणि आज बघा मस्त मुरलेले. आणि चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी खूप घाईत आहे आणि मला जायचं आहे मिरगाच्या भंडऱ्याला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. आता ह्याला मसाला घालून परत नंतर ह्याला मसाला वगैरे लावणार आहे.